लवकरच सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या तयारीतनं आपल्याला लक्षातच येत असेल किंवा 1 सप्टेंबरच्या या गणेश उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला नवीन 3 चेहरे दिसणार आहे. नवीन 3 चेहरे म्हणजे नवीन 3 जोड्या आपल्याला या गणेश उत्सवामध्ये दिसणार आहे. मागील वर्षी आपण बघितलं होतं की आपली येड लागलं प्रेमाचं आणि अजून एक दुसरी सिरियल म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी ह्यांची सुद्धा गणेश उत्सवाच्या दिवशी नृत्याची एक झलक आपण बघितली होती. त्याच्यानंतरच त्यांच्या दोन्हीही सिरियल आपल्याला बघायला मिळाल्या. त्याचप्रमाणे आता स्टार प्रवाहावर पुढील याच्यामध्ये आपल्याला नवीन 3 सिरियल बघायला मिळणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका सध्या TRPमध्ये अव्वल आहे आणि या TRP कमी जास्त होत असतात मालिकांच्या, हे आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे आता नवीन 3 मालिका लवकरच येणार आहे. पण या नवीन 3 मालिका लवकर येणार आहे, त्याचबरोबर आपल्याला एका गोष्टीचं सुद्धा वाईट वाटतं की नवीन मालिका आल्यावर जसा आपल्याला आनंद होतो तसा कुठल्या जुन्या 3 मालिका बंद होणार आहे ते लवकरच आपण बघणार आहोत. पण या मालिकांमध्ये कोणत्या नवीन 3 जोड्या आपल्याला दिसू शकतील हे मात्र आता लवकरच सगळ्यांना कळालेलं आहे. स्टार प्रवाहाच्या 1 सप्टेंबर 2024 रोजीच्या गणेश उत्सवामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की या मालिकांच्या जोड्यांचे डान्स साजरे केले जाणार आहे. त्यामध्ये नायक, नायिका, खलनायिका आणि या सगळ्यांचे सुद्धा डान्स आपल्याला बघायला मिळतात. तर मग आता ते कुठले कलाकार आहे? स्टार प्रवाहावर सुरू होणाऱ्या या मालिकांच्या जोड्या जरी फ्रेश असल्या तरी चेहरे मात्र जुनेच आहे. म्हणजेच जरी स्टार प्रवाहावर त्या मालिका नवीन येणार असेल तरी ते चेहरे आपण या आधी पण स्टार प्रवाहावर बघितलेले आहे. मग वळूया की कुठले आहे त्या स्टार प्रवाहावरच्या नवीन 3 येणारे चेहरे. जवळपास 4 वर्ष अमेरिकेमध्ये राहिलेली मृणाल दुसानीस भारतात परतली आहे. त्यामुळे ती आता लवकरच स्टार प्रवाहाच्या नवीन मालिकेमध्ये कमबॅक करण्याची शक्यता आहे. तर आता गणेशोत्सवाचा तिचा जो काही प्रॅक्टिसचा व्हिडिओ आपल्या समोर आलेला आहे त्यामध्ये मृणालसोबत पिंकीचा विजय असो यामधला फेम अभिनेता विजय हा दिसतो आहे. तर तसंच अभिनेत्री ज्ञानदा आणि विवेक यांची जोडीसुद्धा आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. ज्ञानदा या आधी टिपक्यांची रांगोळीमध्ये अप्पू या भूमिकेमध्ये आपल्या सगळ्यांना दिसली होती आणि विवेक हा भाग्य दिले तू मला या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत दिसला होता. तसंच या स्टार प्रवाहावर आपल्याला अजून एक म्हणजे तिसरी जोडी दिसणार आहे, ती म्हणजे अभिनेत्री शर्वरी जोग.
आणि अभिनेता अभिजित आमकर. गेल्या वर्षी स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सवामध्ये आपण बघितलं की ईशा केसकर आली होती. त्याचबरोबर त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा प्रमो आपल्याला दाखवला होता. तसंच पूजा बिहारी आणि विशाल निकम हे सुद्धा जोडी आली होती. म्हणजेच येड लागलं प्रेमाचं ही मालिका सुद्धा त्यावेळेस आपल्याला घोषित केली होती. तर मग आता तुम्हाला लवकरच या मालिकेमधले तिन्ही जोड्यांची नावं आपण सांगितलेली आहे. तर यांची कुठली मालिका येणार आहे हे अद्याप तरी समोर आलेलं नाही, पण लवकरच ह्या 3 जोड्यांच्या 3 मालिका आपल्या भेटीला येणार आहे. तर तुम्हाला यापैकी कुठली जोडी आवडते आणि तुम्हाला काय वाटतं की आपल्या चालू मालिकांपैकी आता कुठल्या 3 मालिका बंद होणार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मालिकेंच्या भागातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.